श्री स्वामी समर्थ. फाल्गुन अमावस्या उद्या आहे आणि या अमावस्येला आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, कारण या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस विशेष मानला जातो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते बघा, ही जी फाल्गुन अमावस्या आहे प्रारंभ अठ्ठावीस मार्च संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होतो आणि एकोणतीस मार्चला शनिवारी अमावस्या समाप्ती ही दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होते. अमावस्या जी आहे ती आपण एकोणतीस तारखेला त्या दिवशी अमावस्येचे सगळे उपाय वगैरे करू शकतो. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी पितरांना काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत ज्यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि काही गोष्टी दान करणे हे खूप शुभ मानले जाते. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जेव्हा तुम्ही शुभ दिवशी काही वस्तूचं दान करता किंवा काही उपाय करता तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे अडचणी, संकट वगैरे येत असतात, तर ते आपण काय करतो की आपण म्हणतो की देवाला दोष देतो की मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्यावर अशी वेळ आली. पण बघा, अशा या शुभ दिवशी काही उपाय केले तर त्यांचा शंभर टक्के फायदा आपल्याला होत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, अमावस्या तिथीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक अमावस्येला काहीतरी स्वतःचे असे महत्त्व असते. प्रत्येक अमावस्येचे वेगळे महत्त्व असते आणि ही तिथी दर महिन्याच्या कृष्ण पक्षाला येत असते. म्हणजे पंधरा दिवसांनी अमावस्या येते, परत पंधरा दिवसांनी पौर्णिमाही येते, परत पंधरा दिवसांनी अमावस्या येते. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अमावस्येचा दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो आणि अमावस्येचा दिवस हा भगवान विष्णूंनासुद्धा समर्पित असतो. आणि मी नेहमी सांगत असते, तुम्ही कितीही देवाची सेवा करा, पण जर तुम्ही तुमच्या पितरांना विसरत असाल तर पितरांसाठी काही उपाय, काही सेवा करत नसाल तर बाकी तुम्ही देवासाठी जी सेवा करत असाल तर ती काही उपयोगाची होत नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपले पित्र सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कारण त्यांच्यामुळे आज आपण आहोत. आणि त्यामुळे जे पित्र म्हणजे कुठले जे आपले आधीचे लोक होऊन गेलेत, आता आपल्यामध्ये नाही आहेत, तर त्यामुळे त्या पितरांना प्रसन्न करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. काही छोटे उपाय करून आपल्याला प्रसन्न करता येते. तर त्यामुळे बघा, या तुम्हाला या अमावस्येला तिथीला काही उपाय करायचे आहेत, काही दानसुद्धा करायचे आहेत. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला दान सांगते की अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान काय काय करू शकता. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र काहीही दान करा, पण दान करा.
गरजूंना दान करा. दान हे नेहमी सत्पात्री झालं पाहिजे. ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करा. उगाचच ज्यांना गरज नाही त्यांना दान करून काहीही उपयोग नाही. तुम्ही जेव्हा दान करता तेव्हा त्याचा उपयोग होतो. त्यावेळेस ते दान सत्पात्री म्हटलं जातं आणि त्यावेळेस जे पुण्यफळ आपल्याला मिळतं. आणि तुम्ही कितीही काहीही दान करा. जरी तुम्हाला कोणाला पाण्याची बॉटल घेऊन द्यायची असेल तर ती द्या. तुम्ही काहीतरी वडापाव द्या, काहीही द्या चालेल, पण त्या दानाला तुम्हाला त्या दिवसाला महत्त्व असतं, कारण ते दान सत्पात्री होणं महत्त्वाचं असतं. यानंतर बघा, या फाल्गुन अमावस्येला भगवान शिवाची पूजा करायची असते. या दिवशी बघा तुम्ही भगवान शिवाचे मंत्र स्तोत्र तुम्ही घरामध्ये लावा. पंचाक्षरी मंत्राचं तुम्ही या दिवशी तुम्ही जप करू शकता, यूट्यूबला लावू शकता तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी माहिती आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला काहीतरी भीती वाटत असते, अडथळे वगैरे जे आहेत ते दूर होत असतात. यानंतर त्या दिवशी बघा, जसे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही दान करू शकता, तर दानामध्ये बघा तुम्ही कपडे, साखर, धान्य या वस्तूसुद्धा दान करू शकता. त्यामुळे आपले पितरसुद्धा प्रसन्न होत असतात. यासोबतच अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळीच आपल्या खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी तुम्ही काहीतरी खाऊ ठेवा. खाऊ म्हणजे बघा तुम्ही धान्य ठेवू शकता, गहू, बाजरी काहीही, आणि एका वाटीमध्ये पाणी हे सुद्धा दान झालं. बघा उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या पक्ष्यांना पाणीसुद्धा मिळत नाही कधीकधी, आणि अगदी वाटीभर पाणी ठेवले तर त्यांच्यामध्ये किती पक्ष्यांची तहान भागत असते. म्हणून या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला टेरेसवर, खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये काहीतरी धान्य आणि पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपले पित्र भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. आपल्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. यानंतर तुम्ही बघा अमावस्येच्या दिवशी पिंपळाचं झाड लावा. कुठेतरी मंदिराच्या इथे बघा झाडांमुळे सावलीसुद्धा मिळत असते आणि वर्षातून एकतरी झाड आपल्या हातून लावले गेले पाहिजे. आजकाल तुम्हाला माहिती आहे खूप कन्स्ट्रक्शन वगैरे वाढलेली आहेत, त्यामुळे आता झाडं वगैरे सुद्धा कमी होत आहेत. तुम्ही मंदिराच्या इथे एक झाड लावा चालेल, पण तुम्ही पिंपळाचं झाड लावा आणि अमावस्येच्या दिवशी बघा तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. एक तुपाचा दिवा तुम्ही तिथे जाऊन लावू शकता. यामुळे पित्र जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या आयुष्यामधले दुःख कमी होतात आणि ज्या काही संसारिक अडीअडचणी आहेत तर त्या दूर होतात. हे तुम्ही दर अमावस्येला करू शकता. यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे.
आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला जाऊ शकत नाही, कारण प्रत्येकाच्या घराजवळ नदी आहे असं नाही, पण आजकाल आपण नाही जाऊ शकत अशा ठिकाणी. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, प्रत्येकाने देवाचे जिथे सामान मिळतं तिथे गंगाजलाची बाटली मिळते. गंगाजल नेहमी आपल्या घरामध्ये असावं. आणि जेव्हा असं काही शुभ दिवस असतात तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब तुम्ही गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानेच आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं, पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं आणि आपल्यावर जे काही वाईट दोषांचा गुणांचा आपल्यावर काही परिणाम झालेला असेल तर ते धुवून निघतात. आणि त्यामुळे आपण जी काही सेवा करतो, जे काही आपण काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर बघा, या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. शक्यतो प्रत्येक अमावस्येला या गोष्टी करण्याचा तुम्ही प्रयत्न करत जा, कारण अमावस्येच्या दिवशी आपण जे काही दान वगैरे करतो तर त्यामुळे आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळत असतं. त्या गोष्टींचा आपल्याला आयुष्यामध्ये कुठे ना कुठे फायदा होतो. म्हणून बघा, अमावस्येच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत, ते तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.